मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मेहर ट्रेडिंग कंपनी या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची आवक काय झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी ज्या शेतकऱ्यांनी आपला LokBharari Yash Meher हा चॅनल, यूट्यूब चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच जे शेतकऱ्यांनी आपला इन्स्टा अकाउंट फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या. तसेच मित्रांनो, आपले हे जे व्हिडिओ असतो आपल्याला घरबसल्या पाहता यावा म्हणून आपण दररोजच्या दररोज हे लाईव्ह लिलाव आपल्यासाठी प्रसारित करत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ल व्हिडिओला लाईक करत जावा, तसेच शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची कालच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आवक कमी झालेली आहे. आज धन्याची आवक पण एकदम कमी आहे. त्याच्या शेपूची आवक थोडीशी कालच्यापेक्षा थोडी बरी आहे, पण मेथीची आवक एकदम कमी प्रमाणात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आवक झालेली आहे, कांदापात पण आलेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच जे शेतकरी आपला व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओ लाईक करत नाही त्यांनी लगेच लाईक करून घ्या. तसेच जे आपले जे व्हिडिओ आहे बाकीच्या शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी आपल्या व्हॉट्सॲपचा जे ग्रुप असतात, गावातले ग्रुप असतात, काही मित्रमंडळीचे ग्रुप असतात, काही नातेवाईकांचे ग्रुप असतात, त्यांना पण हे व्हिडिओ आपले शेअर करत जावा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना घरबसल्या आपले जे लिलाव असतात ते आपल्याला घर ग घरबसल्या कळावा. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करत जावा, तसेच शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, <clears throat> आपण हे जे व्हिडिओ आपल्यासाठी दररोज आपली एक मेहनत म्हणून आपल्याला तो घरबसल्या पाहता यावा या उद्देशाने आपण प्रत्येक वकलाचे आपण व्हिडिओ काढत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या नारायणगाव भाजीपाला मार्केटला काय बाजारभाव झालेत याची माहिती सम कळावी म्हणून आपण हा चॅनलवर दररोज व्हिडिओ प्रसारित करत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या ह्या दोन्ही चॅनलला, इंस्टाग्रामच्या अकाउंटला आणि यूट्यूबच्या LokBharari Yash Meher या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाई व्हिडिओला लाईक करत जावा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात लिलाव चालू होणार आहेत, लिलाव पाहायला जाऊया.
पाचशे पंचवीस, पाचशे तीस, एकावन्न, पाचशे साठ, सहाशे, सहाशे अकरा, सहाशे, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सातशे, सातशे अकरा, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे चाळीस, एकावन्न, आठशे आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ. चला आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर.
आठशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक अकरा, आठशे अकरा, प- पंचवीस, आठशे पंचवीस, एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे सत्तर, आठशे सत्तर, इकडे आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठ
आठशे स आठशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, साठ, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, चाळीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सत्तर, आठशे एक, आठशे अकरा, पंचवीस, आठशे तीस, एकावन्न, आठशे एकावन्न, साठ, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर,
आठशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
आठशे ऐंशी, नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे
नऊशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, ऐंशी, आठशे एक, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी,
नऊशे ऐंशी कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, तन्मयमुळे एक हजार,
एक हजार एक कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा,
हजार अकरा कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे इकडं, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, बाबूशे, सहाशे
सहाशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे ऐंशी, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस,
सातशे तीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
तीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस,
सातशे चाळीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न,
सहाशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे
सातशे ऐंशी शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, इकडे सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, नाही पंचवीस,
सहाशे पंचवीस धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
सहाशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे
सहाशे ऐंशी धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे.
एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न.
सातशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
चला तीसशे, सहाशे एक, सहाशे एक पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ.
सातशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चला किती? चारशे एक, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, आठशे तीस, आठशे तीस,
आठशे तीस शेपू धान्या मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
बाराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे,
पंधराशे टाक.
पंधराशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
पंधराशे एक, पंधराशे एक,
पंधराशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
पंचवीस, पाचशे तीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे चाळीस, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे
सहाशे साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, ऐंशी, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस,
चारशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
पाचशे पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, नव्वद, आठशे एक, आठशे अकरा, आठशे
जुडी जरा लहान होती.
अरे किती पण होऊ दे मान नऊशे एकावन्न
पंचवीस, आठशे नऊशे एक, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ,
आठशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
एकावन्न, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी,
अकरा साठ ऐंशी
आठशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न,
आठशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
आठशे साठ, सत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी,
आठशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा सत्तर, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा
बारा पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
एकावन्न, बारा एकावन्न, बाराशे एकावन्न, बारा साठ, सत्तर, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी.
बारा ऐंशी
बारा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
चला चला चला. आठशे, आठशे एकावन्न, आठशे आठशे साठ, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न,
आठशे
नऊशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ,
मला दे म्हणतोय. अरे
नऊशे साठ, नऊशे साठ मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
नव्वद, नऊशे नव्वद, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, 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 एक हजार पंचवीस,
एक हजार पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे एक हजार एक, एक हजार एकावन्न, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा साठ, बाराशे एक, बाराशे एक, बारा अकरा, बारा एकावन्न, बारा साठ, तेराशे एक, तेराशे एक, तेरा अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे
अकराशे,
तेराशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
तेरा तीस, तेरा तीस एकावन्न, तेरा साठ, तेरा ऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक,
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू, कांदा पात या भाज्यांचे लिलाव काय झालेले आहेत त्याचा आढावा आपण घेणार आहोत. तर त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण लिलाव पाहत होते. तर ज्या शेतकऱ्यांनी हा अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, तिथं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. तसेच जे शेतकरी आपले व्हिडिओ पाहत आहेत पण त्याला लाईक करत नाही त्यांनी लाईक करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांना पण आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला शेअर करत जा, जेणेकरून आपले बाकीचे शेतकरी मंडळी, नातेवाईक मंडळी असतात त्यांना पण नारायणगाव मार्केटला काय बाजारभाव झालेत त्याचे लिलाव लाईव्ह समजण्यासाठी आपले हे व्हिडिओ शेअर करत जा आणि त्यांना बी आपला चॅनल सबस्क्राईब करत सांगा. तर आज आज लिलाव काय झालेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव पंधराशे रुपये शंभर जुड्यांना झाला आहे. त्याच्या खालोखाल मेथीला बाजारभाव साधारण नऊशे रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत मेथीला बाजारभाव झाला आहे. शेपू ही सहाशे रुपयापासून तर आठशे रुपयापर्यंत शेपूचा बाजारभाव झालेला आहे. तसेच कांदापात ही हजार रुपयापर्यंत झालेली आहे शंभर जुड्यांसाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपले ज्या शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही धन्यवाद.